यानंतरची बातमी आहे शिवसेनेमधून. शिवसेनेमध्ये पक्षांतर्गत आता निवडणूक होणार आहे. दोन हजार तीन नंतर पहिल्यांदाच पक्षांतर्गत निवडणूक होणार असल्याची माहिती मिळते. पक्षामध्ये पारदर्शक कारभारासाठी निवडणुकीची घोषणा आता करण्यात आली आहे. पक्षाच्या घटनेच्या आधारावर निवडणूक पार पडणार असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम, आता शिवसेनेमध्ये सुद्धा पक्षांतर्गत निवडणूक होतीये, काय अधिकचे अपडेट्स?
तिथेच आपण बघू शकतो शिंदेच्या शिवसेनेत पुन्हा एकदा पक्षांतर्गत निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत. खरं पाहायला गेलं तर शिवसेनेमध्ये दोन हजार तीन पासून कुठल्याच पद्धतीने निवडणुका ज्या आहेत पक्षांतर्गत त्या झाल्या नव्हत्या.
हम्म
मात्र ते करण्याचा आता निर्णय Eknath Shinde आणि शिवसेनेच्या सर्व वरिष्ठांनी घेतलेले आहेत.
हम्म हा हा
मात्र हे जरी असलं तरी नेमकं पक्षातले कार्यकर्ते जे आहेत ते नेमकं कोणाच्या बाजूने कौल देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि ज्या ज्यांच्या बाजूने कौल जातो तेच खरं तर पाहायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यानुसार किंवा प्रत्येक संघटनेनुसार जे आहे त्यांनाच महत्व जे आहे ते याच्यामध्ये मिळेल.
हो
कारण की अर्थातच जो लोकप्रिय आहे आणि सोबतच जो काम करतो त्या त्यालाच पसंती देण्यात येणार आहे.
हा
आणि सोबतच पार पारदर्शक कारभार होण्यासाठी हे होणं अत्यंत गरजेचं आहे.
हम्म हम्म खरंय.
कारण की अनेकदा आपण बघू शकतो विविध पक्षांमध्ये पदं घेऊन जे आहेत सर्व मोठे नेते बसलेले असतात, मात्र काम करत नाहीत असं अनेक पक्षांमध्ये होत असतं.
हम्म
आणि त्यामुळेच पारदर्शक पारदर्शकता ठेवण्यासाठी शिवसेनेने हा निर्णय घेतलेला आहे.
हा खरंय.
सिद्धेश.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.